तर मित्रांनो, आज Ghati Vlogs आपलं स्वागत आहे आणि Ghati Vlogsच्या नवीन व्लॉग सिरीजमध्ये आज सुरू होणार आहे आपली. आणि शिवभाई आपल्याला न्यायला आल्यात ना, आता निघायचं आहे आपण टू व्हीलरवरनं. टू व्हीलरवरनं जायचं आहे डायरेक्ट पुणे. पुण्यातनं आपल्याला ट्रेन आहे. बघ बघू शकता आपण शिवभाई आपल्याला न्यायला आल्यात. लाईटिंग पाडायला लागले <laughs> पिली लिली. चला सुरुवात करूया. उज्जैनला आणि आता पेट्रोल टाकायसाठी थांबलोय. शिवराय मागं पेट्रोल टाकायला आणि ते पेट्रोल टाकून आणि परत निघायचं आपण. शिवाय आमचं डबरा बिबरा काय बघायला झाले आता.
आणि उदास पडलेलं थोबडं हे अक्षा, हे अण्णा. अण्णा गाडी चालवून आला तीनशे किलोमीटर. आणि बब्या बब्या फोटो काढ. आली जाता ही इथे जरा विश्रांती घेतील आणि नंतर मग बाहेर पडू. चल गेले. अरे झोपले चाल. ऐकते ऐकू ऐकते. आता पुन्हा सांगू नको, पुण्याच्या बसमध्ये
काय करायलीस रे?
काय चाललंय? स्टेशनला चाललंय, एसटी पकडायची आहे.
एसटी जरा
पुणे स्टेशनला चाललंय, एसटी पकडायची आहे.
का
हे ह्याला जायचं आहे.
हे का हसायला?
आवाज येत आहे का? आता की नाही आम्ही आहे की नाही पुण्याच्या बसमध्ये बसमध्ये बस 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 एसटी एसटी एसटीच आहे. आता आम्ही जाणार आहे स्टेशनला. ठीक आहे.
बाब्या जरा हस की.
मला हा मला हा झाले हा
हा हा झाले काय झाले तुला?
ते अण्णा अण्णा चावले, शंकरांना चावले.
थांब फुकतो. हे वाचतंय का भावा? हे काय काय
अशा तऱ्हेने ट्रॅफिक लागली आहे.
काय वाटतंय तुम्हाला, आपण किती वाजता जाईल?
काय माहित नाही आम्हाला. सव्वा दोन वाजले भाऊ म्हणते.
साडेदोनला पोहोचल असं वाटतंय.
साडेदोन ना, साडेदोन बरोबर बरोबर, साडेदोन ना बाबा, बरोबर.
साडेदोनला पोहोचल, साडेतीनला इष्टे.
पुणे स्टेशनला तर इथनं आपण रेल्वे घ्यायची आहे. आमचं मेन व्लॉगर लागल्या नुसतं फोनवरच, आणि कामाचं काही नुसतं सोडत नाही काम हे. इथनं पुढं आपण बस पकडून जायचं आहे. बस बस रेल्वे पकडायची आहे, पकडायची आहे. आता साडेतीन वाजता रेल्वे आहे, तर आपण स्टेशन फिरूया. ती मिळालेले नवीन ब्लॉगर, बढती मिळालेले
काय मिळाले? बढती.
नवीन नवीनच झालास ना blogger.
Hello guys, I am Vaibhav Patil.
Me Vaibhav Patil.
Myself Vaibhav Patil.
मी वैभव पाटील.
मी स्वतः वैभव पाटील, राहणार गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
चारशे सोळा झिरो तेरा.
सांगणार चारशे सोळा झिरो तेरा.
हा सांग व्यवस्थित. हा नंबर सांग, मोबाईल नंबर.
नाही, मला मेसेज करतील ना, डिस्टर्ब करतील मला. अरे सेलिब्रिटीचा मेसेज नंबर असा द्यायचा नसतो. ठीक आहे, आज नाही पण भविष्यात होईलच, तुम्ही support केला तर. अभ्या दात काढ. आकाश बोललाय स्टेशन फिरायचं तर फिरायचं, बाईने बोला तर बोला.
बोला.
चला आम्हाला नका बघू, स्टेशन दाखव तिकडे बघा. वा, स्वप्नील कोचाळे तर पुण्याच्या स्टेशनवर फोटो लावला. विषय आहे काय, इथं काम करते भाऊ कोल्हापूरचं. वा, कोल्हापूरकर विषय हार्ड आहे, जाईल तिकडे कोल्हापूरकर. दुपारचे साडेदोन वाजलेत आणि शंकरांना आणि बब्या हा काय ऐसे देख रहे हो?
बस की आता.
इष्टी इष्टी इष्टी
थांबी जरा, थांबी हो.
थांबा ना, थांबा ना.
थांबली थांबली. मग तुम्ही जाणार हवे बाब्या?
बब्या दात दाखव.
बाब्या पहिला तोंड दाखणार. जाणार होय तू?
काय म्हणतो तुम्ही? हमारे सपने तो कुठे कुठे जायचं, लद्दाखची ट्रिप करायची, अमरनाथला जायचं, पण आमचा आमचा बँक बॅलन्स दुःख दर पिढा.
अमरनाथ जाने का
अरे इष्टी चालू झाली, इष्टी चालू झाली.
काय म्हण बाब्या, काय म्हणायचं तुला?
आता दिवसभर प्रवास करून आलोय तर वसई स्टेशनला. वसई स्टेशनला गाडी थांबली आहे, तिथं जरा थांबणार आहे थोडा वेळ, जरा घेऊया.
हा, रात्रीचे साडेआठ आणि कुठलं विरार स्टेशन मागं सोडले. आणि आणि एक मिनिट एक मिनिट घरातनं खायला आले, अनबॉक्सिंग चाललंय, थांबा दाखव. हे हे मेनू आहे शेंगदाण्याच्या पोळ्या. हे बनतात शेंगदाण्यापासनं आणि गव्हापासनं आणि गुळापासनं आणि पिठापासनं आणि तेलापासनं आणि तुपापासनं, बस एवढ्यापासनं बनतंय. आता या जवळपास असतील एक वीस एक भर, मे बी जास्त असतील. गा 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 आता काय ऐकत नाही. वैभव पाटलाच्या फेवरेट आहे आता. वैभव पाटील सुट्ट्या देत नाही आज, नुसता तोफाचं बार. चला तर आम्ही आता खाऊन घेतो मस्तपैकी. आज आमचं यासाठी हेच जेवण, तर खातो आणि खातो जरा बस. बाय बाय मामा. चव काय?
ठीक आहे, पहिल्यांदा नवीन आयटम बघायला मिळाला मला.
पहिल्यांदा नवीन आयटम आहे मामासाठी आणि भाच्यासाठी जुना आहे. भाच्याला हे लय आवडतंय, भाच्याला लय आवडतंय.
भाच्या भाच्याने मम्मीने दिले त्यामुळे
ठीक आहे, मी खाऊन घेतो. Bye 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 bye. ठेवा आता.
साडेसहा
सकाळचे साडेसहा वाजलेत आणि we are now in Ujjain junction. तर इथं काही रील स्टार्स आहेत, ही ही वाले, हे इथं वाले रील वगैरे करायल्यात. अच्छी बात आहे, बुरी बात आहे, जाऊ दे ऐका. हे आता या रिकाम्या स्टेशनवर बाहेर जाय सोडून हे मामा काय करायला फिरायला इकडे तिकडे इकडे तिकडे काय कळणार मला. ए माम्या अण्णा, अरे कुठं जायचं आहे? असंच हिंडायचं होय? मग स्टेशन सोडून आपण बाहेर सिटीत हिंडू शकतो की.
भाई ये भी यहाँ पर मिलता है.
यहाँ पर मिळताय म्हणजे काळ भैरवला ते भेट.
अरे वय बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
सात के बारह देख में तो बताओ.
आता सकाळी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय, आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे थोडाफार केलाय आणि आता मंदिराच्या परिसरात आलतो. मग गर्दी नव्हती म्हणून आम्ही आज जाऊन आलो, दर्शन घेतले, दर्शन मिळालं. आता राष्ट्रपती आज येणार आहे इथं, त्यामुळं थोडीशी सिक्युरिटी आहे, त्यामुळं गाभाऱ्यापाशी जायला दिलेलं नाही, बाहेरनं दर्शन घेतलंय. मग संध्याकाळी आपली भस्म आरती वगैरे आहे, त्यावेळी पण जायचं आहे आणि त्यावेळी तुम्हाला दाखवतो आतला मंदिराचा परिसर. आता तुम्ही बाहेरचा पर्सन आता बाहेरचा परिसर बघून घ्या, तुम्हाला आता थांबा दाखवतो, थांबा.
तो देवळाला
काय सांगायचं
बंद कर बंद कर बंद कर सांगतो.
हां, तर आता आम्ही दर्शन घेतलंय महाकालचं, गाभाऱ्यातून नाही पण बाहेरून घेतलंय दर्शन. द्रौपदी मुर्मू येणार आहेत, तर त्यांच्यासाठी सिक्युरिटी टाईट आहे थोडी, आपल्या देशाचे राष्ट्रपती. आणि बाकीचा आजचा आपलं शेड्यूल कसा असेल आपल्याला अण्णा सांगतील. अण्णा अण्णा तोंड बंद करा, इकडे बघा, ते धडकू दे.
हा ते धडाकलं मला.
आपला आजचा आपला आजचा शेड्यूल सांगा, आज आपण काय काय करा करायचं आहे, काय काय बोला की
मेले बिले तर बघा काय शेड्यूल आता जाऊन बघूया की काय. आधी पहिला खातो पराठा खातो, त्यानंतर तुला
तू सांग. आता मस्तपैकी पुन्हा एकदा आंघोळ केल्या. दुपारी आपण दुसऱ्यांदा mahakal दर्शन घेतलं आणि दुसऱ्यांदा गेलो गाभाऱ्यापर्यंत गेलो आणि त्यानंतर मग जरा झोप काढल्या आणि आता फ्रेश होऊन परत आंघोळ एकदा करून आता परत एकदा आम्ही त्या मंदिराच्या आवारात आलोय. आता आपण जायचं आहे भारत माता मंदिर बघायचं. आता महाकालच्याच मंदिराच्या साईडला जर राईट साईडला महा भारत माता मंदिर आहे, तर रोज रात्री आठ वाजता तिथे राष्ट्रगान होतं, तर ते आपल्याला अटेंड करायचं आहे आणि मंदिराचं पण दर्शन घ्यायचं आहे. तर तुम्हाला पण दाखवतो, चला. नाही करत
निवास.
पूर्ण देशाचा मॅप आहे इथं, कुठे कुठे काय काय सगळी माहिती दिली आहे.
आता भारत माता मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. रात्री आठ वाजता राष्ट्रगीत पण चालू होतं तिथं, तर ते पण आपण अटेंड केले. त्यानंतर इथं हा मागं बघू शकता एक कॉरिडॉर आहे, ते आपण उद्याच्या भागात आपण क्लिअर करू, कारण आता आपल्याला आता जेवायला आलो आहे. सकाळी जिथं नाश्ता केला तिथं आलो आहे, कारण टेस्ट तिथे आवडले आम्हाला. मग आता आम्ही मागवले पनीर मसाला मस्तपैकी आणि रोटी. अण्णा टेस्ट कशी आहे?
एक नंबर
टेस्ट चांगली आहे. बब्या चालू केलीस?
होय, एक नंबर मस्त वाटाले.
बब्या खाया पण नाही खाल्लंच आहे? हां खाल्ले खाल्ले. तर आता मी पण खातो. तर खाऊन दर्शनाला जायचं आहे आपल्याला, तर भेटू. जेवतो जरा, तुम्ही पण जेवून घ्या तेव्हा. आता भारत माता मंदिराचं दर्शन घेतलं, त्यानंतर जेवून आलो आणि आता आम्ही भस्म आरतीसाठी रांगेत उभा राहिलो. तर आता सुरुवात झाली रांगेची आणि इथे हळू आता थोड्या वेळाने सोडतील आम्हाला आत. जवळपास आता अकरा वाजले, बाराच्या आसपास सोडतील असा अंदाज आहे. तर चला बघू. साडेदहाच्या आसपास लाईनमध्ये उभा होतो आणि आता जवळपास पावणे बारा वाजलेत आणि आता सोडलेलं आहे पुढं. तर अनेक तासभर लागेल टोटल.
लाईन आहे.
चला, हा एंट्री पास आहे ऑनलाईन. हा असा प्रत्येकाचा मामाचा पण हातात आहे, ह्या आकाशचा. हा असा पास ऑनलाईन बुक करायला लागतो आहे भस्म आरतीसाठी आणि त्यानंतर आधार कार्ड पण सोबत घ्यावं लागतं. आधार कार्ड नाही दाखवणार मी. आणि आता ही लाईन वगैरे लागली आहे सगळी. आता चेकिंग झाले दोन ठिकाणी, आता थर्ड टाईमला चेकिंग होईल आणि त्यानंतर डायरेक्ट मंदिरामध्ये प्रवेश. आता थर्ड टाईम सगळे डॉक्युमेंट चेक झालेत आणि ही भस्म आरतीची रांग ॲक्च्युली वेगळी आहे. सकाळी आम्ही जे दोन टाईम दर्शन घेतलं ती वेगळी होती आणि आत्ताची वेगळी आहे. तर बघू, मे बी मोबाईल जमा करून घेतील, तर आतला व्हिडिओ करता येईल नाही येईल सांगू शकत नाही. बट चला, आता आमची भस्म आरती चालू होईल एक वाजता. आता सव्वा बारा वाजत आलेत.
दर्शन झालेलं आहे. तब्बल सहा तास लागले दर्शन घ्यायला
साधच मार.
आणि भस्म आरती आपली झाली, दर्शन पण घेतले. आता आपण इथे शेवट करू कालचा आणि आजच्या दिवसाचा. इथून पुढचा प्रवास दुसऱ्या ब्लॉगमध्ये येईल, तिथे आपण कंटिन्यू करू. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या Ghati Vlogs या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
Subscribe sub subscribe
subscribe
sub subscribe subscribe subscribe.
हां ठीक आहे, अण्णा म्हणते सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर धन्यवाद, बाय बाय, राम राम, जय श्रीराम.